मित्रांनो, असं वाटत होतं की सोनं 1 लाखापर्यंत मजल गाठेल. जवळपास 93,000 रुपयांपर्यंत सोन्याचा दर हा वाढलेला होता, परंतु आता 2-3 दिवसामध्येच सोन्याचे दर एकदम खाली उतरलेले आहेत. त्यामुळं गुंतवणूकदारांसाठी अत्यंत महत्त्वाचा आजचा व्हिडिओ होणार आहे. सोन्याचे दर उतरलेले आहेत, गुंतवणूकदारांसाठी अत्यंत उपयुक्त अशी ही संधी आहे. तुम्ही सोने खरेदी करून गुंतवणूक करू शकता. सोन्याचे दर हे उतरत चाललेले असल्यामुळे ग्राहकांची एकच झुंबड उडालेली आहे सोनं विकण्यासाठी. तर त्यामुळं सोन्याचे दर हे वारंवार कमी होत चाललेले आहेत. तर आजच्या दिवशी म्हणजे मंगळवार रोजी आज सोन्याचे दर काय असणार आहेत आणि तुमच्या शहरामध्ये, तुमच्या सिटीमध्ये सोन्याचे दर आजचे काय असतील हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर नवीन असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, सोन्याचे दर हे कमीत कमी 57,000 रुपयांपर्यंत पोहोचू शकतात असं अमेरिकन शास्त्रज्ञांचं म्हणणं आहे, अमेरिकन विचारवंतांचं म्हणणं आहे. तुम्ही पाहू शकता, टाइम्स नाव मराठीची ही बातमी आहे. मराठी न्यूजपेपर आहे, ऑनलाईन मराठी न्यूजपेपर आहे. यामध्ये काय बातमी देण्यात आलेली बघा. सोन्याचा आजचा भाव म्हणजे gold rate today, म्हणजे आज 8 तारीख आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, अपडेट आहे 8 एप्रिलची. या ठिकाणी तुम्ही बघू शकता, धडामपणे सोनं या ठिकाणी उतरलेलं आहे. सोन्याचा दर आणखी गडगडलेले आहेत आणि तब्बल 6,500 रुपयांनी सोनं हे स्वस्त झालेलं आहे. तर या ठिकाणी सोन्याचा दर जे आहे तो सोन्याच्या दराच्या तेजीला ब्रेक लागलेला आहे आणि आता घसरणीला सुरुवात झालेली आहे. ज्यामुळे आता तुमच्या शहरामध्ये म्हणजेच मुंबई, ठाणे, नागपूर, नाशिक, सोलापूर, कोल्हापूर, पुणे, सांगली, सातारा, छत्रपती संभाजीनगर अशा शहरांमध्ये सोन्याचा आजचा दर काय आहे तो आपण या माध्यमातून जाणून घेणार आहोत. सोन्याचे भाव आणखी घसरले आहेत. 10 ग्रामचा दर पाहून आनंद होणार आहे. ज्यांना खरेदी करायचे आहे त्यांना 10 ग्रामचा दर पाहून आनंद होणार आहे. तुम्ही सोन्या चांदीचे दागिने खरेदी करण्याचा विचार करत असाल तर आज तुमच्या शहरातील दर जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. लोकसत्ता ऑनलाईनमधील ही बातमी आहे आणि या न्यूजपेपरमधील बातम्यांच्या आधारावरच आपण हा व्हिडिओ शेअर केलेला आहे. आपण आपल्या मनाचं काहीही दाखवत नाही. न्यूजपेपरमध्ये जे बातमी प्रसिद्ध झालेली आहे त्या बातमीनुसारच आपण या ठिकाणी व्हिडिओ तयार केलेला आहे. तुम्ही पाहू शकता, टाइम्स नाव मराठी, सोन्याचा आजचा दर 8 एप्रिल 2025. सोन्याच्या दरामध्ये मोठी घसरण होताना दिसून येत आहे. गेल्या काही दिवसापासून सोन्याच्या दरात सातत्याने घसरण होत आहे. सोमवारी सोन्याच्या दरामध्ये घसरण झाल्यावर आता मंगळवारी सुद्धा सोने स्वस्त झालेले आहे. सोन्याच्या दरामध्ये सातत्याने घसरण होत असल्याने आता स्वस्तात सोने खरेदीची संधी उपलब्ध झालेली आहे. जाणून घ्या, सोन्याच्या 24 कॅरेट, 22 कॅरेट आणि 18 कॅरेट सोन्याच्या दरामध्ये नेमकी किती रुपयांची घसरण झालेली आहे. तसेच महाराष्ट्रातील प्रमुख शहरांमध्ये सोन्याचा भाव काय आहे ते देखील आपण पाहणार आहोत.
बघा, मंगळवार 8 एप्रिल 2025 सोन्याच्या दरात मोठी घसरण झालेली आहे. 24 कॅरेट सोन्याच्या दरामध्ये 6500 रुपये प्रति 100 ग्रॅम इतकी घसरण झालेली आहे. यामुळे 100 ग्रॅम 24 कॅरेट सोन्याचा दर हा 9,03,800 रुपयांवरून 8,97,300 रुपये इतका झालेला आहे. 10 ग्रॅम 24 कॅरेट सोन्याचा दर हा 650 रुपयांची घसरण झालेली आहे. यामुळे हा दर 90,380 रुपयांवरून 89,730 रुपये इतका प्रति 10 ग्रॅम झालेला आहे. म्हणजेच या ठिकाणी 90,380 रुपये जे सोनं काल होतं ते आज तुम्हाला 89,703 रुपयांनी मिळणार आहे आणि खरेदी करणार असाल तर एवढी या ठिकाणी तफावत झालेली आहे. तुम्हाला सोनं जर विकायचं असेल तर या ठिकाणी तुमचं नुकसान होऊ शकतं. bullion market या वेबसाईटनुसार आज 8 एप्रिल 2025 रोजी देशामध्ये 10 ग्रॅम 24 कॅरेट सोन्याचा दर हा 87,600 रुपये आहे. तर 22 कॅरेटसाठी 10 ग्रॅम सोन्याचा दर हा 80,300 रुपये आहे. तर 1 किलो चांदीचा दर 89,350 रुपये. याशिवाय 10 ग्रॅम चांदीचा दर 883 रुपये एवढा आहे. उत्पादन शुल्क, राज्य कर आणि मेकिंग शुल्कामुळे सोन्याच्या दागिन्यांच्या किमती भारतभर बदललेल्या आहेत. याबरोबरच तुमच्या शहरामध्ये नेमके काय दर आहेत हे आता आपण जाणून घेऊया. बघा, 22 कॅरेट सोन्याचा आजचा दर काय असणार आहे तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. शहराचं नाव आहे मुंबई, पुणे, नागपूर, कोल्हापूर, जळगाव, सांगली आणि बारामती या जिल्ह्यांमध्ये, या शहरांमध्ये आजचा सोन्याचा दर आहे 82,250 रुपये आणि कालचा दर होता 82,850 रुपये. म्हणजे जवळपास कालच्या आणि आजच्या दरामध्ये 650 ते 600 रुपयांपर्यंत ही घसरण झालेली आहे 22 कॅरेट सोन्यामध्ये. आता आपण 24 कॅरेट सोन्याचा आजचा दर काय आहे तो पाहून घेऊया. या ठिकाणी शहरं बघा, मुंबई, पुणे, नागपूर, कोल्हापूर, जळगाव, सांगली, बारामती या ठिकाणी आजचा सोन्याचा दर आहे 89,730 रुपये आणि कालचा दर होता 90,380 रुपये. म्हणजेच जवळपास 650 रुपयांनी सोन्याचे दर हे घसरलेले आहेत. आज तुम्हाला 89,730 रुपये प्रति 10 ग्रॅमप्रमाणे सोनं हे मिळणार आहे. अशा प्रकारे ही जी सोन्याची घसरण आहे ही वारंवार या ठिकाणी होत आहे. त्यामुळं शेअर मार्केट देखील तेजीमध्ये आहे. त्यामुळे गुंतवणूकदारांना अत्यंत महत्त्वाची संधी या ठिकाणी मिळालेली आहे. तर हे जे दर आहेत, वरील सोन्याचे दर हे सूचक आहेत आणि त्यात GST, TCS आणि इतर करांचा समावेश नाही. अचूक दरांसाठी तुमच्या स्थानिक ज्वेलर्सशी तुम्हाला संपर्क साधायचा आहे. तर मित्रांनो, सोन्याच्या दराबाबतीतील अत्यंत महत्त्वाचा हा व्हिडिओ होता. आज तुमच्या शहरातील सोनं काय भाव आहे हे तुम्हाला या ठिकाणी लक्षात आलं असेल आणि यापुढे देखील 57,000 रुपयांपर्यंत हे सोनं घसरू शकतं असं या ठिकाणी वर्तवण्यात आलेलं आहे.